नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा तपशीलवार अभ्यास करा. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुमच्याशी तुलना करू. Reddit Inc ticker R D D T. हे पुनरावलोकन बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Reddit Inc उपवर्गातील आहे. The internet अठ्ठावन्न कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर दहा पैकी शून्य पूर्णांक पाच गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक चार गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटमध्ये लक्षात घ्या की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. कंपनीसाठी शून्य पूर्णांक पाचच्या स्कोअर विरुद्ध Reddit Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Reddit Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील साठा आपण पाहू. Reddit Inc तीनशे पस्तीस पूर्णांक पाच टक्के गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध एकोणचाळीस टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Reddit Inc एक्केचाळीस पूर्णांक तीन एक अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण अकरा हजार एकशे बत्तीस अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे एक डॉलर सदुसष्ट सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एक हजार अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Reddit Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक तीन सात एक टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक एक पाच चार टक्के आहे.
बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब वजा एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे आर्थिक दायित्व शून्य पूर्णांक शून्य एक सात अब्ज डॉलर्स इतके आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू रेशो हे कंपनीच्या इक्विटीच्या एक टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर एकशे एक्क्याण्णव आहे. उपवर्गातील सरासरी तीस पूर्णांक एक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट गुणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा दोनशे सोळा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई पाचशे त्र्याहत्तर डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर चोवीस पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील सरासरी सहा पूर्णांक नऊ आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत बाजार किंमत आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार सहाशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल दोन हजार सातशे दहा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. मार्जिनॅलिटी तेरा टक्के आहे. उपवर्गात सरासरी बावीस पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य नऊ नऊ टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा दोनशे पंचाहत्तर टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम अठरा हजार पाचशे दोन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते चार हजार नऊशे बावीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम शहाण्णव पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट सहा हजार आहे.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल वाटा सात लाख सत्तेचाळीस हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये सातशे पंधरा हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण सोळा पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी चौऱ्याऐंशी टक्के पातळी दाखवते Reddit Inc. तर उपवर्गात ही पातळी एकोणसाठ टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्य अंदाजे दोनशे एकवीस डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे दोनशे डॉलर आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यांकन माहिती प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Reddit Inc. माहिती प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. दोनशे वीस डॉलर पंचाहत्तर सेंटवर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे रेटिंग आणि किमतीची हालचाल कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या एकशे पस्तीस पूर्णांक तीन नऊ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस तीनशे सहा पूर्णांक एक एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर I T मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.